Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैतला कला समजवण्याचा प्रयत्न करते. आज जे काही घडलं ते खूप चुकीचं घडलं, तू बोलायला हवं होतं. तर अद्वैत कलावर खूप चिडतो आणि म्हणतो, तू कोण मला सांगणारी? हे माझं घर आहे, माझं कुटुंब आहे, मी ठरवणार कोणाशी कसं वागायचं, कोणाला काय बोलायचं. तू ढवळाढवळ करण्याची काहीही गरज नाहीये. आणि एक लक्षात ठेव, तू माझी कोणीही नाहीये, तुझा काहीही संबंध नाहीये. हे ऐकून कलाला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, तू माझ्याशी असं कसं बोलू शकतो? मी तुझी बाजू घेतली ना, तुझ्या बाजूने बोलले, तू गप्प उभा होता म्हणून मी तुझी बाजू घेतली. तर अद्वैत म्हणतो, कुणी सांगितलं होतं तुला माझी बाजू घ्यायला? काहीही गरज नाहीये. यानंतर माझ्या कौटुंबिक प्रकरणांमध्ये एक शब्दही बोलायचा नाही, तुझा काहीही संबंध नाहीये हे लक्षात ठेव. अद्वैत कलावर खूप ओरडतो, कलाला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, ठीक आहे, यानंतर मी कधी काही बोलणार नाही. तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती रडू लागते. तर अद्वैत म्हणतो, ही रडण्याची नाटकं माझ्यासमोर नाही करायची. कला म्हणते, नाटक नाही करत आहे मी, खरंच मला वाईट वाटलंय, पण तुला हे कधीही कळणार नाही, कारण तू तसाच आहे. असं म्हणून कला रागारागाने निघून जाते. अद्वैत आणखीनच ओरडतो. तर इकडे सोहम हा कॅफेमध्ये येतो आणि काजल तेथे काम करत असते. सोहम विचार करतो, काजलला मला फोन करायला एक वेळ नाही मिळत का? तेवढ्यात काजल कोणाला तरी फोन करते. सोहमला वाटतं ती मलाच फोन करते, पण तिने पक्याला फोन केलेला असतो, त्यामुळे सोहमला खूप राग येतो. रात्र होते, अद्वैत अजून घरी आलेला नसतो. अंजू त्याची जेवणासाठी वाट पाहत असते. कला तिला सांगते, तू जा, मी त्याला जेवण वाढते. थोड्या वेळानंतर अद्वैत घरी येतो. कला तिची डिझाईन्स पाहत बसलेली असते. अद्वैत तिच्याकडे रागारागाने पाहतो आणि रूममध्ये निघून जातो. तो कपडे बदलून परत येतो तोपर्यंत कलाने जेवणास ताट वाढलेलं असतं. कला त्याला म्हणते, जेवण करून घे. तर अद्वैत म्हणतो, मला नाही करायचं. कलाही चिडते आणि जेवणाचं ताट किचनमध्ये नेऊन ठेवते आणि रूममध्ये जाऊ लागते. तर अद्वैत चिडून विचार करतो, ही किती आगाऊ आहे, एकदा मला आग्रह केला असता तर मी बसलो असतो ना. आणि तो किचनमध्ये जाऊन हे ताट घेऊ लागतो. तर कला परत येते आणि त्याच्या हातातून हे ताट हिसकावून घेऊ लागते आणि म्हणते, तू तर नाही म्हटला ना, मग आता कशाला जेवतोस? अद्वैत म्हणतो, या ताटावर माझा हक्क आहे. तर कला म्हणते, मी ताट केले तयार, माझा हक्क आहे. अद्वैत म्हणतो, नाही, तू ताट किचनमध्ये ठेवलं ना, मग तुझा हक्क संपला. यावरून या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं. तेवढ्यात आबा तेथे येतात आणि म्हणतात, काही काळ वेळ तरी पाहत जा, सगळे झोपलेत, रात्र झाली आणि तुम्ही काय भांडणं करताय? तर अद्वैत म्हणतो, आबा असं काही नाहीये. आबा त्याला समजावून सांगतात, ती घरची लक्ष्मी आहे, तिच्याशी भांडू नको, तिला सॉरी म्हण आणि जेवायला बस.
अद्वैत ताट घेतो आणि जेवायला बसतो. कला त्याच्याकडे रागारागाने पाहू लागते. इकडे सोहम झोपलेला असतो. त्याच्या स्वप्नात काजल येते. तो विचार करतो, ही मुलगी मला दिवसाही नीट आराम करू देत नाही आणि आता झोपेतही यायला लागली आहे. आणि तो काजलचं छान चित्र काढू लागतो. तर इकडे अद्वैत आणि कला हे रूममध्ये असतात. तेव्हा कला ही चक्क रूममधून आपलं बेडशीट आणि उशी घेऊन येते आणि हॉलमध्ये झोपायला जाते. अद्वैत तिच्या मागे मागे येतो आणि कलाला म्हणतो, हे काय करतेस तू? तू बाहेर का झोपलीये? परत कुणी पाहिलं तर मलाच बोलतील, आबा आत्ताच येऊन गेले ना. तर कला चिडून म्हणते, का मी तुझ्या बेडरूममध्ये झोपायचं? सकाळी तू मला काय बोलला हे विसरलास का? अद्वैत म्हणतो, काय बोललो मी? मी तर काहीच वाईट बोललो नाही. कला चिडून म्हणते, हे सुद्धा विसरलास. अद्वैत म्हणतो, मी काहीही चुकीचं बोललेलं नाहीये, तुझा आणि माझा काही संबंध नाही, तू माझ्या घरगुती प्रकरणामध्ये बोलायचं नाही एवढंच बोललो ना मी. तर कला म्हणते, ठीक आहे ना मग मी तुझ्या बेडरूममध्ये तरी का झोपायचं, मी हॉलमध्ये झोपणार. अद्वैतला खूप राग येतो आणि तो सुद्धा त्याचं सगळं सामान घेऊन बाहेर येतो आणि कलाच्या समोर दुसऱ्या सोफ्यावर झोपतो. कला ही झोपेतून उठून त्याला पाहते. तर अद्वैत म्हणतो, पाहिलं का, नाटक करत होतीस, मला माहीत होतं. आणि या दोघांमध्ये पुन्हा एकदा भांडण रंगतं. सरोजच्या कानावर हे भांडण येतं आणि ती बाहेर येऊन पाहू लागते. तेवढ्यात हे दोघे पुन्हा एकदा अडखळून एकमेकांच्या अंगावर पडतात, एकमेकांच्या खूप जवळ येतात. सरोज हे पाहते आणि ओरडून म्हणते, काय चाललंय तुमचं? हॉलमध्ये आहात याचं तरी भान ठेवा, जा आपापल्या खोलीमध्ये. असं म्हणून ती या दोघांनाही खोलीमध्ये जायला सांगते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कलाला झोप येत नसेल, त्यामुळे ती शब्दकोडं सोडवत असेल आणि ती अद्वैतला मदत मागणार. अद्वैत आणि कला हे दोघे मिळून शब्दकोडी सोडवणार आणि त्याच वेळेस अद्वैतला झोप येऊ लागेल. आधी तो कलाच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपणार, कला त्याला बेडवर जाऊन झोपायला सांगेल आणि त्यानंतर तो चक्क कलाच्या मांडीवर डोकं ठेवून झोपेल. दोघेही झोपतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मीच्या पाव.